यंदाची शिवजयंती अत्यंत दिमाखदार पद्धतीने साजरी करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. त्याचा उल्लेख डी ओ टी मॅडम आणि तहसीलदार साहेबांनी आणि विविध डिपार्टमेंटनी सांगितलेला आहे. एक शिवजयंतीच्या निमित्ताने हा नवीन महोत्सव उत्सव साजरा करण्यासाठी मागील वर्षापासून मंगलप्रभात लोढा साहेब जेव्हा पर्यटन मंत्री होते त्यांनी ती सुरुवात केली आणि यंदाच्या वर्षी अजितदादांनी त्याच्यात पुढचं पाऊल टाकून एक चांगली शिवजयंती साजरी करण्यासाठी ठरवलं. मागच्या वर्षीच्या ज्या उणिवा होत्या, सा साधारणतः टेंट सिटी बाबतीत इथं बोलले, त्या उणिवा त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे आणि तो पहिल्यांदाच प्रयोग असल्यामुळं काही गोष्टीला सामोरं जावं लागलं, पण ह्यावेळेस तुमच्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या सुधारण्याचं काम आपण ते केलेलं आहे. विशेषतः ऑनलाईन बुकिंगचं पण पोर्टल आता एक दोन दिवसामध्ये चालू होतं आहे. त्या टेंट सिटीमध्ये काही दहा एक टेंट्स फक्त अधिकारी आणि मान्यवरांना आरक्षित ठेवणार आहे. बाकीचे टेंट्स हे सगळे लोकांसाठी खुले असणार आहे. ज्यांना ऑनलाईन प्री बुकिंग असेल त्यांना तिथे समाविष्ट करणार आहे. पण त्याचबरोबर अनेक शिवभक्तांना ती टेंट सिटी पाहावी पाहता यावी याच्याकरता तिथं एक एक डेमो टेंट निश्चित प्रकारे तुम्ही सूचना केली त्याच्याप्रमाणे करता येईल, मॅडमने पण ते सांगितलेलं आहे. अशा अनेक सूचना तुम्ही सर्वांनी केले. विशेष आपला मूळ गाभा जो वरच्या किल्ल्यावरचा कार्यक्रम आहे त्या किल्ल्यावरच्या शासकीय वंदना आणि कार्यक्रमाच्या वेळेस होणारी गर्दी, तिथं काही गेल्या अनेक वर्षापासून उद्भवणारे प्रश्न आणि शिवभक्तांना अत्यंत खूप वेळ तिथं थांबावं लागतं आणि त्यांना किल्ल्यावर येता येत नाही म्हणून तो वाढणारा शिवभक्तांमधला रोष, या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. म्हणून त्याच्यामध्ये एक सुसूत्रता पद्धतीने बारकाईने नियोजन करावं याच्याकरता शिवभक्तांच्या अनेक पक्षाच्या नेत्यांच्या आम्ही पुण्यात एक मिटिंग घेतली, तिथं आशाताई होत्या, आज इथं शरददादा होते, त्यांनी पण तोच विषय इथं मांडला. आणि हा विषय पुढं नेत असताना पोलीस प्रशासनाने अत्यंत चांगलं नियोजन त्याच्यामध्ये केले आणि मागचे सगळे अनुभव पाहता शिवभक्तांना किल्ल्यावर येण्यासाठी कुठल्याच प्रकारचं थांबवलं जाणार नाही, पण थोडेसे निर्बंध असणार आहेत जे त्यांना पहाटे पाच वाजल्यापासून दुपारी दहा अकरा वाजेपर्यंत थांबायला लागायचं तशा पद्धतीने थांबावं लागणार नाही. आता फक्त काही काही स्टेजेसला तिथं थोडासा अर्धा एक तास दीड तास त्यांना निश्चित प्रकारे ते थांबावं लागेल, तसं प्लॅनिंग आपण केलेलं आहे. ही सगळी जी मुवमेंट आहे शिवभक्तांच्या किल्ल्यावरती ती कुठल्याही प्रकारे ब्लॉक होईल असं आपण करत नाही, पण ती मुवमेंट थोड्या थोड्या आणि छोट्या छोट्या पद्धतीने तरी सुरळीत राहील याच्याकरता आपण ती मुवमेंट चालू ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यामुळं डी वाय एस पी चौधरी साहेबांनी जे नियोजन सांगितले त्यातून आपण थोडासा तो बदल करत आहोत की जेणेकरून शिवभक्त जेव्हा वरती येतील, शिवकुंजाचं दर्शन घेतील, शिवजन्मस्थळाचं दर्शन घेतील आणि ते पुन्हा एकदा मागं जातील, असं डिसायडेड प्रिसायसिस बॅरिगेटिंग करून ट्रॅक आपण करतोय की ज्याच्यातून याच्याने मुवमेंट स्लो होणार आहे पण थांबणार नाही.
आणि म्हणून त्याचं नियोजन आपण करतोय. सभेचं ठिकाण जे मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपण ज्या ठिकाणी करतो त्याचं थोडंसं चेंज करतोय आपण ठिकाण, की जेणेकरून व्ही आय पी मुवमेंटला पण त्रास होणार नाही. सभेचं जिथं ठिकाण असेल तिथं पाचशे पाचचं रिस्ट्रिक्टेड एरिया असणार आहे आणि तो स्पेसिफिकली ओनली पास होल्डर्सच आपण तिथं अलाव करतोय सभेच्या ठिकाणी. बाकीच्या ठिकाणी आपण कुठल्याच प्रकारचं निर्बंध नाही, कारण गडावरती पण असणारी जागा, तिथं येणारे मोठ्या संख्येने लोक, याला मर्यादा आहे. त्या गडाची पण एक कॅरिंग कॅपॅसिटी आहे, किती लोक तिथं मावू शकतात, आणि त्याचं कॅल्क्युलेशन करून आपण या सगळ्या गोष्टीचं नियोजन निश्चित प्रकारे ते करत आहोत. वरचा कार्यक्रम पण छोट्याशा छोट्या मर्यादित वेळेतच कसा होईल याच्याकरता प्रशासनाच्या माध्यमातून, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, शिवभक्तांच्या सूचनेच्या माध्यमातून, विविध पक्षाच्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन ह्या दृष्टिकोनातून आपण पुढे जाण्याचा तो प्रयत्न करतोय. मराठा सेवा संघाचा अभिवादनाचा आणि तो सभेचा जेव्हा तो कार्यक्रम होईल तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचा एक अर्धा एक मिनिटाचा सत्कार करून बाकीच्यांच्या जागेवर सत्कार करणे. मराठा सेवा संघाचं प्रास्ताविक झाल्यानंतर जे आपण मानाचे पुरस्कार देतो त्याचं वितरण करणे आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्रींचं भाषण याच्या व्यतिरिक्त तिथं इतर कुठलाही कार्यक्रम होणार नाही. अनेकांची भावना असते की हे आम्हाला हे प्रकाशन करू द्या, हे पुस्तकाचं प्रकाशन करायचं, हे करायचं, पण ते वेळेअभावी सगळं होतं आणि ते गोंधळ खूप निर्माण होतो. म्हणून याच्याकरता आपण तो कार्यक्रम तिथं घेतोय. आणि मराठा सेवा संघाला शिवभक्तांची भावना असेल, महाराष्ट्रातल्या जे सर्वसामान्य बहुजन समाजाच्या लोकांची जी भावना आहे ती त्यांना मांडण्यासाठी तो स्पेसिफिक तीन ते पाच मिनिटाचा टाईमच आपण त्यांना तिथं दिला आहे. आणि त्याचं नियोजन सगळेच आजी माजी सगळे पदाधिकारी, ज्येष्ठ आमचे सगळे मार्गदर्शक ज्यांनी इथं भूमिका मांडली त्यांच्यासह आता नवीन दमाचा गणेश आता मराठा सेवा संघाचा अध्यक्ष झाला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते करत आहोत. म्हणून याच्यासाठी मी तुम्हालाही सांगतो आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनही सांगतोय की शिवभक्त मोठ्या प्रमाणात आहे, त्यांची भावना आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांचा सगळ्यांचा आपला हा राजाचा जयंतीचा उत्सव आहे. पण आपण पण आपसुकच प्रत्येकाने एक जबाबदारी, एक मर्यादा, त्याचे निर्बंध आपण जर स्वतःहून जर पाळले तर ही सुसूत्रता होण्यामध्ये आपल्याला निश्चित प्रकारे ते होईल. पाचशे पासेसचं डिस्ट्रीब्युशन प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला बरोबर घेऊन त्याला ॲलोकेटेड पासेस जेवढे आहेत तेवढे त्यांच्यापर्यंत ते सुपूर्द करून प्रशासनातले अधिकारी कोण राहील, मराठा सेवा संघाचे कोण राहील, पत्रकारांचे प्रतिनिधी कोण राहील याचं नियोजन करून पोलीस प्रशासनाने त्याच्यामध्ये लक्ष घालून दरवर्षीचा अनुभव पाहता ते करावं. यंदाच्या वर्षी आपण पाहतोय की बऱ्याच सूचना ज्या आल्यात त्याच्यात आपण बऱ्याचशा सूचनांचं काम केलेलं आहे. स्ट्रीट लाईटचा मूळचा प्रश्न इथं रुपेशने जो मांडला त्याचा आता प्रश्न आपण शासनाच्या वतीने मिटवतोय. आत्ता सध्याच्या परिस्थितीला स्ट्रीट लाईटचं लाईट बिल भरण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतीवर आहे, पण ग्रामपंचायत तेवढी सक्षम किंवा तेवढे भरू शकत नाही, म्हणून ते महाराष्ट्र शासनच आता इथून पुढच्या शिवनेरी किल्ला आणि परिसरातल्या स्ट्रीट लाईटचं लाईट बिल भरण्यामध्ये त्यांनी बजेटिंग करणं आणि त्याचं एम एस सी बी खात्याला ते पैसे देणं अशा प्रकारचा निर्णय आम्ही सर्वांनी केला आहे. पुण्यावरून येणाऱ्या पी एम पी एलच्या जादा बसेस अठरा तारीख एकोणीस तारीख या ठिकाणी राहाव्यात याच्याकरता पत्रव्यवहार केलेत, त्यांनीही ते देण्याचं मान्य केलेलं आहे. अजूनही सगळ्यांचे इच्छा आकांक्षा जे काय अपेक्षा असेल ते पूर्ण करून आपण ते करतोय. शेवटी ही कोणाच्या वैयक्तिक मार्केटिंगची शिवजयंती नाही आहे, तर शिवजयंती ही आपल्या राजाची आहे आणि निश्चित प्रकारे पुढं जात असताना पारंपरिक पद्धतीने जशी शिवजयंती व्हायची ते कोविडच्या कालावधीमध्ये काही निर्बंध असायचे आणि त्याच्यामुळं लोकं तर रिस्ट्रिक्शन करणे, तेव्हा गर्दी जमा न होणे, तेव्हा एक दोन वर्ष आपल्याला ते सामोरं जावं लागलं, ते आपल्याला वाटत नव्हतं, पण ते प्रशासनाने ते त्यावेळेस ते केलं होतं. यंदाच्या वेळेस पण ज्यांनी ज्यांनी इथं मत मांडले त्याचं तहसीलदार साहेबांनी प्रोसिडिंग केलं आहे. दरवर्षी विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून ढोल ताशा वाजवून ते स्वागत करतोय, त्यांची निश्चित ती इच्छा आहे, त्यांच्या प्रकारे किती संख्या घेऊन तो पुन्हा एकदा कार्यक्रम चालू करेल असं चेअरमनची इच्छा आहे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची, तर ती निश्चित प्रकारे आपण ती चालू करूयात असं या निमित्ताने मी निमित्ताने मी नमूद करू इच्छितो. त्याचबरोबर बैलगाड्याच्या भव्य स्पर्धा होणार आहेत, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसाची रक्कम जवळपास वीस लाखापर्यंतच्या आपण ठेवतोय. कुस्तीच्या मोठ्या स्पर्धा आहेत. कुस्तीच्या स्पर्धा हे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि जुन्नर तालुका कबड्डी डे कुस्ती असोसिएशन आणि पुणे जिल्हा कुस्ती असोसिएशन आणि इथले क्रीडा शिक्षक आणि पारंपरिक पद्धतीने जी मंडळी ते आखाडा चालवायचे जे शिवनेरीच्या वेळेसचा, त्याच्यामध्ये बाजीराव शेठ असतील, देवराम शेठ असतील, हे सगळे जे लोक आहेत त्याच्यामध्ये आपण ते करतोय. अर्थातच मी असेल, संजयराव असतील, गुलाब शेठ असतील, सत्यशीलदादा असतील, तुषारभाऊ असेल, आशाताई असतील, शरददादा असेल, आम्ही सगळेजण पदाधिकारी भाऊसाहेब असतील, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, आम्ही सर्वजण या सर्व कार्यक्रमांच्या ठिकाणी भेट देऊन तिथं त्याच्यामध्ये सहभागी होऊन हा कार्यक्रम कसा चांगल्या पद्धतीने होईल, कशा आपण करू त्यासाठी आपण ते करतोय. यंदाच्या कुस्ती स्पर्धा हे नवीन पैलवान घडवण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा पातळीवर कुमार गटाच्या स्पर्धा भरवण्याचा काही मानस आहे. जिल्ह्याचे अध्यक्ष कुस्तीगीर संघटनेचे आपले हिंद केसरी अमोल बुचडे पण काल परवा येऊन गेले आणि त्यांनी बऱ्याचशा सूचना दिलेल्या आहेत.
आत्ता आपण जे काही कुस्त्या यात्रा यात्रांमध्ये भरवतो तर स्थानिक कुस्तीगिरांना प्रोत्साहन देतो, त्याच्यात सहभाग घेऊन म्हणून तर करतोच, पण आता ही नवीन तरुण मुलं कुस्तीच्या माध्यमातून जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर, राज्य पातळीवर आणि देश पातळीवर खेळले गेले पाहिजे. त्याचे ते कशा कशा पद्धतीने स्पर्धा आयोजित करतात त्याच्याकरता आपण त्यांना प्रोत्साहन देऊन पुढे जाण्याचा भूमिका घेतोय. काही महाराष्ट्र केसरी आदरणीय आपले खेडचे श्रीयुत राक्षे, सिकंदर शेख, अमोल बुचडे स्वतः आहेत, असे अनेक मल्ल तिथं येणार आहेत. आणि काही नामांकित स्पर्धा जे असे चांगले लोकांना आवडेल अशा प्रकारचे काही सेलिब्रिटी स्पर्धा आपण तिथं हे जे मोठे पैलवान आहेत त्यांच्या माध्यमातून आपण तिथं घेतोय. कबड्डीच्या भव्य मॅचेस घेतोय, त्याची पण जवळपास दहा एक लाखापर्यंतच्या बक्षिसाचे नियोजन आपण केलेलं आहे. राज्य पातळीवर विविध जिल्ह्याचे चोवीस संघ त्या कबड्डी खेळतील असे ओपन गटचे मॅचेस आपण बॉईजचे तिथं ठेवलेले आहेत. प्रो कबड्डीचे पण अनेक खेळाडू त्याच्यामध्ये सहभागी घेऊन ज्या ज्या जिल्ह्याचे असतील, जे विविध राज्यातून खेळतात, आपले स्थानिक महाराष्ट्रातले आहेत, त्यांचाही सहभाग असून त्या मॅचेस अत्यंत चांगल्या दिमागदार पद्धतीने साजरा करण्याचा आपण ठरवलं आहे. हे सगळ्या मॅचेस मॅटवर होणार आहेत आणि मार्केट कमिटीचं जे नवीन आवर आहे त्याच्यामध्ये तीन दिवस ते हे मॅच चालणार. काय कुस्तीच्या सामने जे आहेत ते शंकरराव बुट्टे पाटलांचं जे मैदान आहे खालचं तिकडचं त्या ठिकाणी होणार आहे. कबड्डीच्या स्पर्धा मार्केट कमिटीचं नवीन आवर जे आहेत आपल्या रस्त्याच्या पलीकडं तिथे होणार आहे, पी डी सी सी बँकेच्या तिथे. आणि बैलगाड्याच्या स्पर्धा तर आपल्याला इथं माहितीच आहे, त्या माळरानावर आपण तिकडे घेतोय, त्याची पण तयारी चालू केली आहे. तर अशा चांगल्या कबड्डीच्या स्पर्धा तिथं होत आहे. या सगळ्या जवळपास तीनशे खेळाडू कबड्डीमध्ये सहभागी होणार आहे. त्यांची राहण्याची, जेवणाची व्यवस्था, त्यांना प्रोत्साहन मिळावं याच्याकरता आपण मोठं नियोजन केलेलं आहे. बैलगाड्याच्या स्पर्धा दोन दिवस होणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याच्या बैलगाडा संघटना असेल, विमा कंपनी असतील, सगळ्यांचा समाविष्ट करून त्यामध्ये या स्पर्धा अत्यंत भव्यरित्याने व्हाव्यात याच्याकरता आपण ती तयारी केलेली आहे. त्याचे पण तब्बल वीस लाख रुपयाचे बक्षिसं आपण ह्या बैलगाड्या स्पर्धेच्या निमित्ताने देण्याचं आपले पालकमंत्री आदरणीय दादांनी ते मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर टेंट सिटी बाबतीत माहिती मॅडमने इथं दिलेलीच आहे. एक दुर्गोत्सव म्हणून एक मोहीम आपण जुन्नर तालुक्यामध्ये ऑलरेडी चालू केली आणि इथून पुढे ती नेतोय की ज्याच्यामध्ये सात गड किल्ले असतील किंवा इथं छोटे छोटे ऐतिहासिक स्थळं असतील त्याच्यावरती अनेक पर्यटक, भाविक, शिवभक्त त्यांना घेऊन जाऊन त्या दुर्गाचं महोत्सव पटवून देणं, त्या किल्ल्याचं मो किल्ल्याचं ठिकाण ऐतिहासिक चांगलं सगळं सांगणं, तिथले जे काय पाऊल खुणा असेल ते पुढे नेणं, अशा प्रकारचं कार्य या महोत्सवाच्या माध्यमातून आपण करतोय.
कृषी महोत्सव, द्राक्ष महोत्सव, बचत गटाचे स्टॉल याच्या बाबतीची माहिती मॅडमने इथे दिली. त्याच्या माध्यमातून आपल्या स्थानिकांना रोजगार निर्माण होईल यासाठी आपण एक चांगलं कार्य करतोय. सर्वांच्या सहभागाने हा उत्सव अत्यंत मोठा होईल याच्याकरता आपण सर्वांनी ह्या कोऑर्डिनेशन मिटिंगला आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल आभार मानतो. पत्रकार मित्रही खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल आभार मानतो. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तर येणारच आहे, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्यांच्या प्रोटोकॉल ऑफिसमधून महाराष्ट्र गव्हर्नमेंटला पुणे, सातारा आणि शिवनेरी किल्ला याचं मुवमेंटसाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्याची तयारी त्यांनी चालू करण्यासाठी निर्देशित केले, पण अजूनही फिक्स नाही. ते पक्क जेव्हा उद्या परवामध्ये होईल तेव्हा ते निश्चित प्रकारे होईल. पण पंतप्रधान साहेब जर तिथं येणार असतील आणि त्या दृष्टिकोनातून अजून इतर तयारी, अजून निर्बंध, या सगळ्या गोष्टी, अजूनही तो उत्साहाचा वातावरण, प्रत्येकाला वाटेल की देशाचा पंतप्रधान जवळून पाहावा असं हे वाटू शकतं. मग आता या सगळ्या गोष्टी हे दोन तीन दिवसामध्ये ते ठरेल काय होणार आहे ते. आणि जे मान्यवर येणार आहेत त्यांच्या शुभ हस्ते आपण द सालाबाद प्रमाणाचे पुरस्कार देणार आहोत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार आपल्या आळ्या इथले I P S officer ज्यांनी विविध पदावर अत्यंत चांगलं काम केलं ते आता आय जी आदरणीय दिलीप भुजबळ यांना छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार हा आपण या शिवजयंतीच्या निमित्ताने जाहीर करतोय. त्याचबरोबर अजून एक आपल्या तळ तळेरान तळमाचीचा एक आदिवासी समाजाचा एक सुपुत्र ज्यांनी शिक्षणाच्या जोरावर आपल्या महाराष्ट्राच्या एक नामवंत अशा I am D J weather फोरकास्टचं काम करत त्याच्यामध्ये भरती झाली आणि त्यांनी दे जगाच्या साऊथ पोलच्या इथे एक अंटार्क्टिकामध्ये जिथं आपल्या भारत देशाचं एक I am डीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी जवळपास मायनस थर्टी फॉर्टी डिग्रीचं टेम्परेचर असतं आणि तिथून प्रत्येक म्हणजे काही ठराविक प्रगत जे पाच सहा देश असतील त्या देशांचे तिथं वेदर स्टेशन्स आहेत आणि त्या वेदर स्टेशन्स ते इतके जगाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत की त्या वेदर स्टेशन्सची सगळ्या डाटा, तिथली माहिती आणि ते सगळ्या गोष्टी जेव्हा आपण जगाला पुरवतो तेव्हा ते जगाचं पुढचं तापमान कसं असणार आहे, पुढचे धोके काय काय आहेत, यंदाच्या आपल्याला नैसर्गिकदृष्ट्या कुठल्या कुठल्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे, असं ते एक महत्त्वाचं ठिकाण आहे. तिथं आपल्या भारत राज्याचं I am D J आहे, इंडियन मेट्रोइक डिपार्टमेंट, जसं ते अंटार्क्टिकामध्ये भारत देशाच्या स्वतःच्या मालकीच्या जागेत तिथं ऑफिस आहे, तिथं आपलं सुपुत्र ज्याने काम केलेलं आहे एवढ्या दुर्गम परिस परिस्थितीमध्ये आणि तोही आपल्या आदिवासी समाजाचा एक बांधव सुपुत्र असे अरुण रामचंद्र साबळे यांना शिवनेरी भूषण पुरस्कार आपण प्रदान करत आहोत. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी अजून एक जोडीला एक शिवनेरी भूषण पुरस्कार आपण देतोय की आपल्या मराठी मातीतला एक शेतकऱ्याचा मुलगा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शाळा पासआउट होऊन गेला आणि एन डी एसारख्या एक नामवंत डिफेन्स अकॅडमीच्या इथून शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्याच्यानंतरच्या जोरावर नंतर त्यांनी अनेक परीक्षा दिल्या आणि तो पुढे गेला आणि पुढे गेल्यानंतर वरच्या वरच्या पातळीवर जाऊन तो आता ब्रिगेडर पदावर काम करतोय. ब्रिगेडर पदावर काम करणं म्हणजे नुसतं सोपी गोष्ट नाहीच आहे. नुसतं एन डी एतून पासआउट झाला, वेलिंग्टनमधून पासआउट झाला, देहरादूनमधल्या संस्थेतून पासआउट झाला तर तो पुढं जाईल असं नाही. त्याला सातत्याने परीक्षा देणं आणि प्रत्येक वर्षा दोन वर्षाला कौशल्य दाखवणं आणि त्या लेवलपर्यंत पोचणं, असा आपल्या गावातला, आपल्या तालुक्यातला एक सुपुत्र पिंपळवंडीचा अनिल महादेव काकडे यांना एक शिवनेर भूषण पुरस्कार यंदाच्या वर्षी आपण प्रदान करत आहोत. प्रत्येकाने ज्या ज्या इथं सूचना मांडल्या त्याचं पालन करून निश्चित प्रकारे ही शिवजयंती आपल्या सर्वांसाठी अत्यंत उत्साहाने कशा पद्धतीने चांगली होईल याची काळजी घेण्याचं आम्ही काम करू. अजूनही कोणाची जर काही सूचना असतील तर ते माझ्यापर्यंत पोचवा. माझ्यापर्यंत पोहोचवणं शक्य नसेल तर तुम्ही तहसीलदारांपर्यंत पोहोचवा, डी वाय एस पीपर्यंत पोहोचवा आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढं जात असताना आपण एक दिलाने एक विचाराने सगळ्यांच्या सूचनेचं पालन करून जे संयुक्तिक असेल ते पुढं जाऊन आपण करण्याचं काम करूया. मी तुम्हाला सर्वांना या शिवजयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा तर देतोच, पण आजच्या मीटिंगनंतर प्रत्येक पत्रकारांनी, प्रत्येक इथं असलेल्या आमच्या सहकाऱ्यांनी, प्रत्येक अधिकाऱ्यांनी इथून पुढे शिवजयंतीपर्यंत शिवजयंतीसाठी आपण आपला वेळ द्यावा. त्याच्याकरता आपल्याला जे जे गोष्टी मांडता येईल, तयारी करता येईल, सुचवता येईल ते सूचना आपण सर्वांनी ते करावे. आणि एखाद्या कार्यक्रम होत असताना त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने अडथळा होईल याच्यापेक्षा ती मदत कशी होईल अशा भावनेने आपण पुढे यावं, अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय. हा काय?